ऐन दिवाळीत महायुतीकडून पिंपळगाव शहरात विकास कामांचा धुराळा. सहज योग ध्यान केंद्राचे लोकार्पण आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते संपन्न. ऐन दिवाळीमध्येच महायुतीकडून पिंपळगाव शहरांमध्ये कोट्यावधींच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले आहे. शहरातील चिंचखेड रोड परिसरातील आमदार दिलीप बनकर यांच्या प्रयत्नातून तीन कोटी सतरा लाख तीस हजार रुपयांच्या निधीतून मंजूर पिंपळगाव नगर परिषद अंतर्गत विविध रस्त्यांचे काँक्रिटीकरण, मजबूतीकरण व डांबरीकरण या कामांची सुरुवात गुरुवार दिनांक तेवीस रोजी आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते करण्यात आली. या कामांमध्ये पिंपळगाव बसवंत येथील जोपूळ रोडवरील कृष्णानगर परिसरात अंतर्गत रस्त्यांचे मजबूतीकरण करणे एकोणावीस लाख, पिंपळगाव बसवंत नगर परिषद हद्दीतील जोपूळ रोड ते शिवधाम मंदिर रस्त्याची सुधारणा दहा लाख, जोपूळ रोड ते सोहन पार्कपर्यंत रस्त्याचे मजबूतीकरण छत्तीस पूर्णांक चाळीस लाख, चिंचखेड रोड येथील नंदनवन लॉन्स परिसरातील अंतर्गत रस्त्याचे मजबूतीकरण चौपन्न लाख, रघुनाथ नगर अंतर्गत रस्त्याचे मजबूतीकरण पंचवीस लाख, साईनगर रस्ता काँक्रिटीकरण सत्याऐंशी लाख, बालाजी मंदिर रोड ते निर्मल रेसिडेन्सीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण वीस पूर्णांक चाळीस लाख, बालाजी मंदिर रोड ते बालाजी बंगल्यापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण अठ्ठावीस पूर्णांक पन्नास लाख, विधातेनगर जवळील मयुरी रो हाऊस ते प्रकाश शिरसाट हाऊसपर्यंत रस्त्याचे मजबूतीकरण करणे बावीस लाख, सर्व्हिस रोड ते संजीवनी हॉस्पिटल रस्त्याची सुधारणा पंधरा लाख आदी कामांचा समावेश आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रिया देवचके, गणेश बनकर, बापूसाहेब पाटील, राजेश पाटील, किरण लभडे, सुरेश खोडे, सोहनलाल भंडारी, राजेश पाटील, निलेश पाटील, नारायण पोटे, किशोर मोरे, संजय मोरे, संपत विधाते, बापू वाढवणे, अल्पेश पारख, सोनाली विधाते, महेश अहिरे, दीपक विधाते, चंद्रकांत विधाते, राहुल विधाते, रोहित कापुरे आदींसह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जोपूळ रोडवरील आदिशक्ती नगरमध्ये वीस लाख निधीतून सहजयोग ध्यान केंद्राचे लोकार्पण आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी ज्येष्ठ भाजप नेते सुरेश बाबा पाटील, पिंपळगावचे माजी सरपंच भास्करराव बनकर, गणेश बनकर, बापूसाहेब पाटील आदींसह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्या ठिकाणी आम्ही स्थलांतर करू शकतो. दोन मीटिंग त्यांच्या आमच्या झाल्या आणि आम्ही जागा त्या ठिकाणी शोधायला लागलो. ही जागा चांगली आणि त्या ठिकाणी निसर्गरम्य ठिकाणी अशी आम्हाला दिसली आणि या जागेला येऊन आम्ही पाहणी केली. आणि आणि जाधव सर असेल, त्यांची संपूर्ण सहजयोगची टीम असेल, सगळ्यांना ही जागा फार भावली.
आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जागा आता आपल्याला सरांनी अजूनही एक दोन तीन लोकांची या ठिकाणी ह्या जागेसाठी मागणी आमच्याकडे होती. पण सरांची चर्चा झाल्याच्या नंतर काकांसोबत चर्चा झाली आणि काकांनी सांगितलं की अनिल जाधव सरांना आणि त्या सहजयोग परिवाराला ही जागा त्या ठिकाणी आपण अलॉट करून टाकू. हे सगळं करत असताना जागा तर आपण अलॉटमेंट केली, पण पुढचा एक जो मोठा हॉलचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता आणि वीस एक लाख रुपये पंचवीस लाख रुपये खर्च करून हा हॉल उभं करणं इतकं इतकी मोठी रक्कम ह्या परिवाराला त्या ठिकाणी सहज गती त्या ठिकाणी शक्य नव्हती. मग पुनश्च एकदा मग काकांची आणि आमची त्या ठिकाणी भेट झाली आणि परत एकदा या जागेसाठी आमदार निधीतनं, स्थानिक विकास निधीतनं त्यांनी त्या ठिकाणी वीस लाख रुपये आपल्या या परिवाराला दिले आणि खऱ्या अर्थानं या निसर्गरम्य ठिकाणी आपण सगळेजण बसलेलो आहे. ध्यानधारणेचं काम या ठिकाणी होतं. आणि सर बोलत होते की तुमच्या हातून काय काम झालं याची प्रचिती जरी तुम्हाला नसेल तर इथं बसलेल्या प्रत्येक साधकाला माहिती की किती मोठं काम तुमच्या हातून झालं आहे. पण सर, मी खऱ्या अर्थानं सांगू इच्छितो की देवाला जे जे आपल्याकडनं करून घ्यायचं असेल, निर्मला मातांना जे जे आपल्याकडनं करून घ्यायचं असेल ते निश्चित तुमच्या परिवाराकडनं त्या ठिकाणी त्यांनी करून घेतलं असेल. हे मी नाही, त्या सगळ्यांचे आशीर्वाद त्या ठिकाणी ह्या परिवाराच्या पाठीशी आहे, साधू संतांचे आशीर्वाद त्या ठिकाणी आहे. म्हणून खऱ्या अर्थानं हे सामाजिक दायित्वाचं काम आम्ही करू शकलो. हे श्रेय आमचं नाही, ते सर्व श्रेय तुमचं आणि पिंपळगावकरांच्या जनतेचं आहे असं या ठिकाणी मी आवर्जून नमूद करेल. कार्यक्रमाला बराच उशीर झाला, माझ्यानंतर अनेक वक्त्यांना त्या ठिकाणी बोलवलं आहे. मला विशेष करून आनंद या गोष्टीचा की बाबा इतक्या व्यस्त शेड्यूलमध्ये कुंदेवाडीवरनं या ठिकाणी आली आणि आम्हाला सगळ्यांचा आनंद त्या ठिकाणी द्विगुणित केला. आपण सगळेजण या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत.
झालं. आज पाडवा आहे आणि उद्याला लक्ष्मीपूजन आहे. या दीपावलीच्या आपल्या सर्वांना प्रथमतः या ठिकाणी शुभेच्छा देतो. अनिल जाधव सर प्रास्ताविक करत असताना त्यांनी काही गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. खरोखर अतिशय चांगलं काम त्यांच्या माध्यमातून कराटेचं प्रशिक्षण देत असताना अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी त्या ठिकाणी घडवल्या आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी परमपूज्य श्री माताजी निर्मला देवींचा आशीर्वाद पण सहज योग ध्यान केंद्राच्या माध्यमातून त्यांनी ठिकाणी मिळवला. अनेक साधक त्या ठिकाणी तयार करत असताना त्यांना एक चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देत असताना पण त्या ठिकाणी शिवाजीनगरमध्ये त्या शाळेमध्ये बघतो आणि हळूहळू ती संख्या वाढत गेली. आणि निश्चितच या ठिकाणी येत असताना आपण भूमिपूजनाचा पण कार्यक्रम त्या ठिकाणी एक दीड वर्षापूर्वी झाला. जागा अतिशय चांगली आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ओपन स्पेस दिला.
त्यानंतर ग्रामपंचायतनी या ठिकाणी कंपाऊंड करून दिलं, गेट करून दिलं आणि या सभामंडपासाठी निधी पाहिजे. ते आल्यानंतर सर जेव्हा माझ्याकडे आले त्यावेळेस सरांना सांगितलं, सर एक जागा असेल तर आपण त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ. आणि आपण शक्यतो दहा दहा लाख रुपये त्या ठिकाणी निधी देतो, पण मोठं काम होतं आणि वीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून आज अतिशय चांगला प्रशस्त हॉल ह्या ठिकाणी झालेला आहे. सर्वात महत्त्वाचं या परिसरामधील जे साधक असतील, माझ्या माता भगिनी असतील, त्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची गोष्ट, कारण साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे आज तरुणांमध्ये एक चांगल्या प्रकारचे संतांबद्दल आदर निर्माण कसा होईल त्या दृष्टिकोनातून आपण या सहज योग ध्यान केंद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतात. एक पूर्वीचा काळ होता, वडीलधारी मंडळी होती, मान सन्मान त्या ठिकाणी राहायचा, पण तरुणांमध्ये कॅम्प्युटरचं युग त्या ठिकाणी आलं. अनेक एकविसाव्या शतकामध्ये स्पर्धा करत असताना आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. सर्वांचे आशीर्वाद त्या ठिकाणी बरोबर घेऊन गावाचा विकास झाला पाहिजे, तालुक्याचा विकास झाला पाहिजे आणि आपण जे काही अनिष्ट प्रवृत्ती असतील त्यापासून आपण कसं बाजूला राहू त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण निश्चित जे जे कोणत्याही क्षेत्रामध्ये देवादेवतांकडे जातात, देवींकडे जातात आणि धार्मिक अधिष्ठान ज्या कुटुंबामध्ये असेल त्या कुटुंबाला कधी त्या ठिकाणी भीती राहत नाहीत. आपण अतिशय चांगलं काम सर या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी बाबा पण आहेत, दादा त्या ठिकाणी राहायचे, बाबा राहायचे, बाबांचा शब्द असेल, दादांचा शब्द असेल, कारण या तालुक्यामध्ये वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ माणसं, त्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आपण काम करत असतो. वडीलधाऱ्यांचा मान सन्मान ठेवूनच आपण प्रत्येक गोष्टीमध्ये काम केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून निश्चित आपण ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत सांगितल्या त्या गोष्टी करण्याचा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केला. ह्या गावाच्या विकासासाठी आता गेल्या दोन वर्षापासून जवळजवळ या ठिकाणी महायुती सरकार पण या ठिकाणी सात आठ महिने झाले त्या ठिकाणी सत्तेवर आलं आणि त्याच्या अगोदरच आपण हा निधी त्या ठिकाणी दिला होता. ग्रामपंचायत जागा उपलब्ध करून दिल्यानंतर आपण आमदार निधीत हा निधी पण त्या ठिकाणी दिला आणि जे जे कामं असतील या गावाच्या विकासासाठी जेवढा निधी लागत असेल तेवढा आपण उपलब्ध करून देण्याचं काम एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चित त्या ठिकाणी केलं. आता तर नगरपालिका त्या ठिकाणी झालेली आहेत, नगरपालिकेलाही कोट्यावधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्या माध्यमातून आणण्याचा आपण प्रयत्न करतो.
एकच उद्देश असतो की गावाचा विकास व्हावा, गावातील अडीअडचणी दूर व्हाव्यात. पाण्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तो कसा सोडवता येईल. कारण ग्रामपंचायतला, नगरपालिकेला काही मर्यादा त्या ठिकाणी असतात, परंतु जर राज्य सरकार, केंद्र सरकार आपल्या विचाराचं असेल तर निश्चित त्या ठिकाणी निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण कोट्यावधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. कालही काही ठिकाणी भूमिपूजन त्या ठिकाणी काम झाले, आज सुद्धा भूमिपूजनांचं काम पाडव्याच्या दिवशी आपण ठेवलेलं आहे. या पिंपळगावच्या नागरिकांना मी एवढंच सांगेल का दीपावलीचा सण आहे, अतिशय आनंदाने आपण या गावामध्ये राहतात. या गावात लहानसे मोठे त्या ठिकाणी झाले, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद बरोबर घेऊन विकासासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे आणि टीका टिप्पणी न करता गावाचा विकास कसा होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण जर कामकाज केलं निश्चित या गावाचा विकास त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. एक चांगला काम अनिल जाधव सर तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. तुमचे सर्व साधक होते, तुमच्या पाठीमागं हे साधक असल्यामुळं तुम्ही पण काही स्वतःसाठी केलं नाही, तर सर्वांना बरोबर घेऊन एक चांगलं सहजयोग ध्यान केंद्र या ठिकाणी उभं राहिलं, त्याचं सुद्धा उद्घाटन सभागृह आपण केलं, हे सुद्धा मी सुरुवातीलाच या ठिकाणी जाहीर करतो. आणि निश्चित आज दीपावलीच्या दिवशी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. या ठिकाणी बघा आताशी काही काही का माणसं त्या ठिकाणी येऊ राहिले, निलेश पाटील, राजू पाटील, काय किरण लबडे कार्यक्रमाला सुद्धा ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि जे काही गोष्ट या ठिकाणी जाधव सर तुम्ही ठरवली ती गोष्ट निश्चितच त्या ठिकाणी पूर्ण होत राहील. अजूनही काही या गावातील अडीअडचणी असतील त्या जर तुम्ही तालुक्याचा लोकप्रतिनिधी माझ्याकडे पाठवल्या तर निश्चित पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. एवढाच शब्द.
Baswant N H three digital, Pimpalgaon.